सुशांतला लवकरात लवकर घटस्फोटाचे कागद तयार करून या कटू आणि बोथट झालेल्या नात्यातून स्वतःला मुक्त करायचं होतं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी जेव्हा तो कागद घेऊन घरी आला, तेव्हा घरातून येणारा आवाज ऐकून तो दरवाजापाशीच थबकला. जसा तो हळूहळू आत शिरला, त्याच्या डोळ्यांसमोर जो प्रसंग उभा राहिला तो पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. काय भानगड चाललीय? अलीकडे तू ऑफिसला जाताना खूपच मेकअप करतेस. आधी काहीही घालून जात नव्हतीस. आता मात्र रोज नवे फॅशनेबल कपडे खरेदी केले जात आहेत. अशा उपरोधिक सुरात सुशांत म्हणाला. रागिणीने एक कटाक्ष त्याच्याकडे टाकला आणि शांतपणे पुन्हा मेकअप करायला लागली. तिच्या या बेफिकिरी वागण्यामुळे सुशांत अधिकच भडकला. तो तिच्याजवळ जात म्हणाला, रागिणी, मला माहीत करून घ्यायचंय तुझ्या आयुष्यात नेमकं चाललंय तरी काय? रागिणीने आपले भुवई उंचावले. थोडं थांबून त्याच्याकडे सरळ नजर लावली आणि केसांची वेणी मागे टाकत म्हणाली, माझ्या आयुष्यात काय चाललंय म्हणजे? मी एका मल्टिनॅशनल कंपनीत वरिष्ठ पदावर काम करते. लोक माझं कौतुक करतात, आदर करतात. अजून काय हवं? सुशांत तडतडत म्हणाला, तुझं कौतुक होतंय की पाठीमागे तुझी खिल्ली उडवली जातेय रागिणी? खबरदार सुशांत, जर तू पुन्हा असं काही बोललास तर. तुला काय कळतं यश म्हणजे काय असतं? तू तर एका खुर्चीला चिकटून बसलेला, बदलाला घाबरणारा माणूस आहेस. मी मेहनतीने वर गेलेय. मला तुझ्यासारखं चुकीच्या मार्गाने प्रमोशन मिळवता येत नाही. नवरा असताना देखील प्रमोशनसाठी बॉसच्या मिठीत जायला मला येत नाही. सुशांतचा हा आरोप ऐकून रागिणी संतापली. तिने हातातला आरसा जमिनीवर आपटला आणि किंचाळत म्हणाली, माझ्या चारित्र्यावर बोट ठेवण्याआधी स्वतःकडे पाहा. तू मला ना प्रेम दिलंस, ना आनंद, ना स्वतःला सिद्ध करू शकलास. नेहमी फक्त कारण आणि अपयश. आणि आता जर मला कोणावर प्रेम झालं असेल तर त्यात मी काय करू? तू एक हुशार बाई आहेस रागिणी, जी एका विवाहित पुरुषावर प्रेम करण्याचं नाटक करतेस. मला काही बोलायचं नाही आता. फक्त एकच, माझ्या आयुष्यातून निघून जा. घटस्फोट हवा आहे मला. सुशांत, तू कागद तयार कर. आपण परस्पर संमतीने घटस्फोट घेऊ. आत्तापर्यंत मी फक्त एका गोष्टीमुळे घाबरले होते. आपल्या मुलींचं काय होईल याची चिंता होती. पण आता मला वाटतं त्या दोघी समजूतदार झाल्यात. मोठीला हॉस्टेलला पाठवू आणि छोटी माझ्यासोबत राहील. ठीक आहे रागिणी, सुशांत शांतपणे म्हणाला.
मी घटस्फोटाचे कागद तयार करतो. आता तू तुझ्या वाटेने आणि मी माझ्या. ही घटना घडून तीन चार दिवसही झाले नव्हते. तोच सुशांत आणि रागिणीची मोठी मुलगी तनू अचानक आजारी पडली. रागिणी तिला घेऊन तातडीने हॉस्पिटलकडे धावली. लहान मुलगी मात्र सतत रडत म्हणत होती, आई, जेव्हा तू ऑफिसला जातेस तेव्हा तुझ्या माघारी तनूताई कितीतरी वेळा डोकेदुखीची गोळी घेत असते. एक दोन वेळा तर मी तिला चक्कर येऊन पडलेली पाहिलंय. पण ती नेहमी मला म्हणायची, आई-बाबांना काही सांगायचं नाही आणि मला गप्प बसवत असे. एकदा तिच्या मैत्रिणीचा फोन आला होता. तिने सांगितलं होतं की तनूताई शाळेत बेशुद्ध पडली होती. माझी मुलगी एवढं सगळं सहन करत राहिली आणि मला कल्पनाही नव्हती, असा विचार मनात येताच रागिणीच्या डोळ्यात अश्रू तरळले. तोपर्यंत सुशांतही धावत हॉस्पिटलमध्ये पोहोचला. रागिणीने त्याला थेट विचारलं, आज इतका उशीर का झाला तुला? मी ऑफिसमधून सगळं सोडून धावले, नाहीतर काय झालं असतं तनूचं कुणास ठाऊक. सुशांत जरा थबकला आणि हळू आवाजात म्हणाला, खरं सांगायचं तर मी घटस्फोटाचे फायनल पेपर तयार करत होतो. रागिणी संतापून म्हणाली, जा, आधी डॉक्टरांशी बोलून ये. मला कळायला हवं माझ्या मुलीला नेमकं झालंय तरी काय? ती बेशुद्ध का पडली होती? दुसऱ्या दिवशी तनूचे सर्व रिपोर्ट्स आले. तिला ब्रेन ट्यूमर असल्याचं स्पष्ट झालं. ही बातमी ऐकताच सुशांत आणि रागिणीच्या पायाखालची जमीनच सरकली. हॉस्पिटलच्या चकरा इतक्या वाढल्या की दोघांनाही दुसऱ्या कुठल्याच गोष्टीचं भान राहिलं नाही. तनूचं ऑपरेशन करण्यात आलं. ट्यूमर शस्त्रक्रियेद्वारे काढून टाकण्यात आला. रेडिएशन थेरपीही झाली. रागिणीने उपचारात काहीच कमी पडू दिलं नाही. पैसा पाण्यासारखा खर्च केला. तिला बऱ्याच काळासाठी हॉस्पिटलमध्ये तनूच्या सोबत राहावं लागलं. घरी आल्यानंतरही उपचारासाठी परतफेर सुरूच राहिली. दोन तीन वर्षांनी पुन्हा एकदा ट्यूमर वाढू लागला. लगेच तिला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आणि थेरपी सुरू झाली. या काळात तनू खूपच अशक्त झाली होती. रागिणीचं तिच्या प्रेमी दीपकसोबतचं नातं अजूनही टिकून होतं आणि सुशांत अजूनही तिच्यावर नाराज होता. दोघांची मनं तुटलेलीच होती, परंतु भांडणं थांबली होती. तनूची तब्येत दोघांच्याही जीवनात सर्वोच्च प्राधान्य बनली होती. ऑफिसवरून घरी आल्यावर तिची काळजीपूर्वक सांभाळ करणं. हीच दोघांची नित्याची दिनचर्या झाली होती. एकमेकांशी फारसं बोलणं बंद झालं होतं.
त्यांचं नातं संपुष्टात आलं होतं. एकाच घरात राहूनही ते परके झाल्यासारखे राहत होते. आणि अशाच रीतीने आणखी तीन चार वर्ष सरून गेली. आता तनू बरी झाली होती. तिने कॉलेजमध्ये प्रवेश घेतला होता. सुशांत आणि रागिणीचं आयुष्य हळूहळू पूर्वपदावर येऊ लागलं होतं. पण त्यांच्या मनात खोलवर रुतलेली एक वेदनेची फोड अजूनही तशीच राहिली होती. याच काळात सुशांतच्या आयुष्यात एक मोठा बदल घडून आला. त्याने आपल्या वेदना गाण्यातून व्यक्त करायला सुरुवात केली. त्याचा आवाज लोकांच्या हृदयाला भिडू लागला आणि पाहता पाहता त्याचं नाव देशातील नामवंत गायकांमध्ये घेतलं जाऊ लागलं. स्टेज कार्यक्रमांसोबतच सुशांतला टीव्ही आणि चित्रपटांमध्येही छोट्या छोट्या संधी मिळू लागल्या. नावाबरोबर पैसा देखील मिळत होता. यामुळे रागिणीच्या नाराजीत थोडीशी नरमाई आली खरी, पण दीपकसोबतचं तिचं नातं मात्र अजूनही तसंच कायम होतं. ही गोष्ट सुशांतला अजिबात मान्य नव्हती. त्यामुळे त्याने पुन्हा एकदा घटस्फोट घेण्याचा ठरवला आणि वकिलाकडे जाऊन घटस्फोटाचे कागद तयार करण्याची विनंती केली. पण त्या घटनेच्या तिसऱ्या दिवशी रागिणीच्या आईचा फोन आला. रागिणीची आई कोल्हापुरात एकटीच राहत होती. रागिणी वगळता तिची दुसरी मुलगी बेंगळुरूमध्ये स्थायिक होती. पतीच्या निधनानंतर रागिणीच तिच्या जीवनातील आधार बनली होती. दुःखाच्या आवाजात रागिणीच्या आईने सांगितलं, "बेटा, डॉक्टर म्हणत आहेत की मला पोटाचा कॅन्सर आहे आणि तो सध्या दुसऱ्या टप्प्यात आहे." "तू काय बोलतेस आई?" रागिणी आश्चर्यचकित झाली. "होय रागिणी, मी खरंच बोलते आहे. गेल्या काही दिवसांपासून खूप अशक्तपणा वाटतोय. व्यवस्थित जेवणही होत नाही. कालच माझा रिपोर्ट आला आहे." "मग आई, तू एकटी काय करत आहेस? इथे ये, मी डॉक्टरांशी बोलते. तुझ्यावर इथे चांगला उपचार होईल." "ठीक आहे रागिणी. मी उद्याच येते." अशा प्रकारे पुन्हा एकदा हॉस्पिटलमधून ये-जा सुरू झाली. सुशांत आपल्या सासूबाईंची खूप इज्जत करत होता आणि त्याला माहीत होतं की त्याच्या सासूबाई कधीच रागिणीला घटस्फोटाच्या बाबतीत समर्थन देणार नाहीत. त्यामुळे घटस्फोटाचा विषय पुन्हा टांगला गेला. सुशांतही आता खूप व्यस्त झाला होता आणि त्याला रागिणी काय करते, कुठे जाते याची काहीच पर्वा नव्हती. रागिणीने आईचे उपचार एका चांगल्या हॉस्पिटलमध्ये सुरू केले. ती स्वतः आईला उपचार करायला घेऊन जात होती. त्यामुळे ती दीपकसोबत जास्त वेळ घालवू शकत नव्हती. अशा परिस्थितीत दीपक दोन तीन वेळा घरी येऊन रागिणीला भेटला.
रागिणीच्या आईला समजलं की दीपक आणि रागिणीचे संबंध कसे आहेत आणि हे समजल्यावर तिला ते खूप चांगले वाटले नाही, पण ती काहीच बोलू शकली नाही. सुशांतसाठी तिच्या मनात सहानुभूती होती, पण ती विचार करत होती की सुशांत आणि रागिणी हे दोघे मोठ्या पदावर काम करत आहेत आणि एवढा पैसा कमवत आहेत, त्यामुळे त्यांना आयुष्य कसं जगायचं हा निर्णय त्यांचा स्वतःचा असावा. सुशांतला संगीताच्या कार्यक्रमासाठी वारंवार वेगवेगळ्या शहरांमध्ये जावं लागायचं. यामुळे रागिणी आणि दीपक यांचं नातं आणखी गहिरे होत गेलं. तीन वर्षाच्या उपचारानंतर अखेर रागिणीच्या आईने या जगाचा निरोप घेतला. तिला वाचवता आलं नाही. त्या दिवशी रागिणी खूप रडली. पण सुशांत हैदराबादला एका कार्यक्रमासाठी गेला होता. रागिणीने एकटीच तिच्या आईचा अंतिम संस्कार केला. दीपकने तिला मदत केली. रागिणीच्या मनात एक खंत होती. ही बातमी ऐकून सुशांत सगळं सोडून तिथे का आला नाही? सुशांत घरी परतल्यावर रागिणीने यावर त्याच्याशी वाद घातला. सुशांत चिडून थेट वकिलाकडे गेला आणि घटस्फोटाच्या कागदपत्रांची तयारी करण्याची मागणी केली, जेणेकरून तो या कडवट नात्यातून मुक्त होईल. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तो घटस्फोटाचे कागद घेऊन घरी परतला. तेवढ्यात घरातल्या आवाजाने तो थबकला. त्याने पाहिलं की ड्रॉइंग रूममध्ये त्याची मोठी मुलगी तनू तिच्या बॉयफ्रेंडसोबत उभी आहे आणि रागिणी तिच्यावर रागाने ओरडते आहे. तू असं करू शकत नाहीस. तुझं वय काय आहे? एका लग्न झालेल्या दोन मुलाच्या बापाशी तुला लग्न करायचं आहे? जगात दुसरी मुलं मेली आहेत का? रागिणी चिडून ओरडली. पण आई, तू विसरतेस की तू स्वतः एका लग्न झालेल्या माणसावर प्रेम करत आहेस. आम्ही तुला काही बोललो का? तुझे निर्णय तुझेच असायला हवे. मग तू माझ्या निर्णयावर असे का प्रतिक्रिया देत आहेस? तनूने शांतपणे उत्तर दिलं. तनू बाळा, तू माझ्याशी तुलना करू नकोस. माझं वय जरा जास्त झालं आहे, पण तुझं पहिलं लग्न आहे, ते पण एका लग्न झालेल्या माणसाबरोबर. रागिणी म्हणाली. आई, अविनाश विवाहित आहे, पण तो माझ्यासाठी आपली पत्नी आणि मुलं सोडायला तयार आहे. त्याने घटस्फोटाचे कागद सादर केले आहेत. त्याला दोन तीन महिन्यात घटस्फोट मिळेल. तनूने ठाम शब्दात सांगितलं. पण बाळा, हे समजून घे, तू एका मोठ्या घराण्यातली मुलगी आहेस आणि अविनाश एक गरीब घरातून आहे. त्याचं कुटुंब आणि चालीरीती वेगळ्या आहेत. त्यामुळे तुमचं एकत्र राहणं शक्य नाही. रागिणी चिंतेत म्हणाली. पण आई, तुझं आणि बाबांचं जातपण एकच होतं ना? एकसारखा दर्जा आणि प्रतिष्ठा होती ना? तरीही तुम्ही दोघं निभावू शकलात.
मग माझी चिंता तुम्हाला का वाटते? तनूने आत्मविश्वासाने उत्तर दिलं. तनूचं उत्तर ऐकून रागिणी निःशब्द झाली. सुशांतही काहीच बोलू शकला नाही. हातातले घटस्फोटाचे कागद शूलासारखे टोचत होते. त्याला कधी लक्षात आलं नाही की त्याची लहान मुलगी इतकी मोठी झाली आहे की तिने त्यांच्या चुकीलाही समजून घेतलं आणि एवढंच नाही तर त्याच चुकीचं उदाहरण पाहून स्वतःही तीच चूक करण्याच्या मार्गावर निघाली होती. अचानक सुशांतचा तोल गेला आणि त्याने पटकन दरवाजाला पकडलं. तनू आणि अविनाश घरातून बाहेर निघून गेले. रागिणी एकटीच रडत होती. सुशांत दबक्या पावलांनी तिच्याजवळ गेला आणि घटस्फोटाचे कागद तिच्या समोर असलेल्या टेबलावर ठेवले. रागिणीने थरथरत्या हाताने कागद उचलले आणि ते तुकडे तुकडे केले. नंतर ती उठून उभी राहिली. सुशांतकडे पाहत तिने गळ्यात पडून त्याच्या छातीवर डोकं टेकून रडत म्हटलं, सुशांत, कदाचित मी चुकीची होते. माझ्या मुलीनं माझ्यासमोर नात्याचं खरं सत्य उघडून ठेवलं. मला मान्य आहे, मी चुकीची होते. पण आता खूप उशीर झाला आहे. तरीसुद्धा मला समजलंय की आपल्याला आपल्या मुलांच्या समोर खरं आणि योग्य उदाहरण द्यायला हवं होतं. त्यामुळे ते स्वतःचा रस्ता भटकले नसते. रागिणीचं बोलणं ऐकून सुशांतने मान हलवली आणि घटस्फोटाचे कागद उचलले. तो ते कागद डस्टबिनमध्ये फेकून आला आणि आयुष्याला नवीन पद्धतीने जगण्याचं ठरवलं. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत नक्की लिहा आणि जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन कथेबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.